हाय, हॅलो, welcome म्हणजे कायची फॅमिली. मी Kimaya, आपलं स्वागत आहे आपल्या नेक्स्ट एपिसोडमध्ये, जो आहे कैरी चं सरबत जे होतं त्यात मी म्हणल्याप्रमाणे की जो कमेंट करेल कैरीचे वेगळे वेगळे पदार्थ त्यावरती त्याचे आपण रेसिपीज दाखवूया. तर खुद्द जयश्री जाधवनेच पहिला कमेंट केला की मी तुला आता नेक्स्ट रेसिपी सांगते, ते पण इन्स्टंट. पण ते काय नेमकी ती तिने मला काही सांगितलेलं नाही. तर आपण तिच्यापासूनच सुरुवात करूया आणि विचारूया काय.
आज मी तुला कैरीचं लोणचं करून दाखवणार आहे झटपट, अगदी 5 मिनिटात.
बरं, म्हणजे लगेच खाऊ शकतो त्याला, असं साठवून ठेवायचं नाही.
लगेच खाऊ पण शकतो आपण. बस 1-2 तास मुरू दिला आपण थोडं की बस खायसाठी तयार.
हां हां हां, Okay, I am ready.
Ready?
हां,
चल त्याला लागणारं साहित्य बघूया.
दाखव.
कैरी कच्ची मी आता इथे 3 घेतल्या या, आणि हा गूळ, हे आहे मेथीदाणे, याला थोडं भाजून घेतलं आहे मी, आणि ही आहे मोहरीची डाळ, याला पण थोडं एक अर्धा मिनटासाठी थोडं भाजून घेतलं आहे.
हम्म हम्म,
आणि ही जिरा आणि धण्याची पावडर आहे, मीठ, हळद, तिखट आणि थोडासा हिंग.
तिखट. बर.
ठीक आहे, चल मग बनवू आपण.
हम्म,
पहिले आपण याला चिरून घेऊ बारीक, बारीक चिरून.
याला चिरावं लागेल.
हां, तर बघा मंडळी, हे आपण बारीक चिरून घेतलं आहे कैरी आपण. आणि ही जे मेथीचे दाणे आपण भाजून घेतलेले आहे आणि मोहरीची डाळ, याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया याची पावडर.
दोन्ही मिक्स.
हा चालेल ना, तसं पण केलं तर चालेल किंवा वेगळं वेगळं पण केलं तर चालेल. ठीक आहे, याची पहिले आपण पावडर बारीक करून घेऊ.
बर.
ही कच्ची आपण कैरी चिरून घेतली आहे बारीक पूर्ण.
हम्म,
आता यामध्ये आपण थोडं 1 टीस्पून तिखट टाकूया, जास्ती नाही हां. थोडी हळद, मीठ पूर्ण 1 टेबलस्पून टाकूया, म्हणजे खराब नाही होत याने मिठाने.
हो बरं. अच्छा.
टीप आहे ही छोटीशी. आणि थोडी जिरे आणि धनेची पूड.
पूड.
आणि ही मोहरीची डाळ आहे, ही पण थोडी जाडसर ठेवायची, एकदम प्लेन बारीक नाही करायची हं.
हम्म, आपल्याला पाहिजे असेल तर आपण सगळी पण टाकू शकतो.
सगळी पण टाकू शकता, आणि थोडी बारीक केली तर थोडं जरा चांगलं आहे, काय म्हणू त्याला आपण आता,
असे रवाळा लागेल.
टेस्ट. आणि मेथी अर्धा चमचा टीस्पून.
मेथी.
आणि हा गूळ, हा थोडा मी फोडून घेतला आहे बारीक.
हम्म हम्म,
आणि थोडा हिंग तो पण टाकून घेऊ याच्यात, 1 टीस्पून बस थोडा. आणि याला पूर्ण आपण फिरवून घेऊ आता, एकजीव करू. आणि याला छान 2-3 तास आता मुरू देऊ आपण असंच. 2 तास भरपूर होऊन जाईल. खायसाठी रेडी. मग
यात डाएटवालाच वाटतोय मला तर एकदम. ऑइल नाहीये.
डाएट पण म्हणू शकते, ऑइल ना याच्यात हे पण आहे की आपण जसं आता गूळ टाकलाय ना, गूळ न टाकता आपण तेल पण गरम करून आणि त्याला थंड करून मग याच्यामध्ये टाकू शकतो आपण. ते तेलाचं पण होऊ शकते. आणि हे गुळाचं, याला छान मग असं थोडा 2 तास मुरू द्यायचं आणि मग छान याला असं पाक येते तयार.
2 तास ठेवायचा आहे. एक बघते मी.
बघ खाऊ कसं वाटत आहे.
आता तरी आंबटच वाटतंय.
गूळ जरा मुरायचा आहे ना त्याच्यामध्ये, याला झाकून ठेवू आपण आता, ठीक आहे.
बर.
आणि मग 2 तासांनी मी तुला देते खायसाठी, ठीक आहे.
हो, मी 2 तास थांबते.
थांब 2 तास. बघ 2 तासानंतर कसं झालं आता, हे मुरून गेलाय छान. आणि याला पाक पण बघ किती आलाय गुळाचा, छान झालं ना.
पहिले आपलं लोणचं ड्राय होतं, मग सेमी ग्रेव्ही झालं, आता फुल ग्रेव्हीवालं झालंय.
हां बघ खाऊन आता कसं झालं तर.
मस्त वाटतं.
मस्त.
आंबट गोड सगळंच. आता मी हे माझ्या घरी घेऊन जाणार आहे. जान्हवी, मला एक डब्बा दे.
<laughs> दे ग जान्हवी हिला. तर अशा प्रकारे
हा आपला झालेला आहे इन्स्टंट लोणच्याचा प्रकार. अजूनही भरपूर प्रकार असतील कैरीचे, नक्कीच आहेतही. कृपया अजून आम्हाला ते कमेंट्समध्ये सांगा. आणि या वेळेला <laughs> तू अजून कमेंट करशील परत काय, आणि मला परत यायला मिळेल.
लाईक करा. बरं ठीक आहे ना.
आणि हिनी म्हटल्याप्रमाणे लाईक तर कराच, कमेंट करा, बेल आयकनला प्रेस करा आणि नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा. Bye bye.
Bye bye.